सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आत्ताच एक व्हॉट्सअपवर बातमी पाहिली आणि या भारत देशाचा भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्षापूर्वी जी मनुस्मृती जाळली होती आणि मनुस्मृती जाळत असताना जे जे विचार त्यांचं दहन केलं आणि आत्ताचे बांडगुळ जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड याच्यासारखा नालायक माणूस या राजकारणात नाही आहे असं बोललं तर वावगं ठरणार नाही आहे, कारण नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात असलेला हा माणूस बापाला बाप म्हणून घेण्याची शरम वाटते या माणसाला. आणि मनुस्मृती जाळत असताना, त्याचा पोस्टर जाळत असताना त्या पोस्टरवर या भारताचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो याच्या लक्षात कसा आला नाही आहे, याचाच अर्थ त्यांनी जाणून बुजून केलेले कृत्य आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडनं झालेले कृत्य निंदनीय आहे. मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं दक्षिण मुंबई जिल्हा सरचिटणीस या नात्याने जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो आणि त्यांना एक इशारा देतो, आपण आंबेडकरी जनतेची माफी मागावी, अन्यथा आपल्याला ज्या काय पुढील समस्या येतील त्याला तोंड देण्याची ताकद, हिंमत आणि धमक आपल्यात ठेवावी, हाच इशारा. आणि वेळोवेळी इथे आंदोलने, उग्र आंदोलने होतील, समाजामध्ये विघ्न कसं पसरेल याचा जितेंद्र आव्हाडसारख्या माणसाच्या पाठी असणाऱ्यांनी पण लक्षात ठेवा. जय भीम, जय महाराष्ट्र.